AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील वाळू तस्करीचा भांडाफोड झाल्यानंतर आज पुन्हा एकदा रेशन वितरणात मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पुरवठा शाखा व संबंधित सप्लायर यांच्यावर गरीब लाभार्थ्यांच्या वाट्याचे रेशन अपहार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आज अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेणकर, माजी नगरसेवक व शिवसेना शिंदे गटाचे नेते सचिन शेटे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख नितीन नायकवडी यांनी एक संशयास्पद रेशन गाडी अकोले सोसायटीमध्ये खाली करताना रंगेहात पकडली. विशेष म्हणजे सदर गाडीवरील परमिट हे खेतेवाडी रेशन दुकानासाठी होते, मात्र गाडी अकोले सोसायटीत रेशन खाली करत होती. अधिक चौकशीत अकोले सोसायटीला मार्च महिन्याचे रेशन अजून आलेले नव्हते, अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे हा शिधा एवढ्या दिवसांपासून कुठे होता याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सप्लायर, तहसील कार्यालय व गोडाऊन यामधील साठ्याबाबत गंभीर संशय निर्माण झाला आहे. सदर रेशनचा साठा गोडाऊनमध्ये होता का, की तो सप्लायरकडेच ठेवून दिला होता, की तो रेशन काळ्या बाजारात विकून पुन्हा खेतेवाडीच्या नावाखाली आणून अकोले सोसायटीत खाली केला जात होता, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. संदीप शेणकर यांनी विचारले की परमिट नसताना हा माल गाडीमध्ये भरून सोसायटीत कसा गेला? दोन गाड्यांमध्ये 70 क्विंटल म्हणजेच 140 कट्टे तांदूळ भरले होते. त्यापैकी एक गाडी अकोलेत खाली होत होती. ही अतिशय गंभीर बाब आहे. यावेळी उपस्थित पुरवठा निरीक्षकांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची ग्वाही दिली. मात्र त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे देखील स्थानिकांनी सांगितले. गोडाऊन किपरने देखील मी कोणतेही चलन दिलेले नाही असे स्पष्ट सांगितले.
गोडाऊन मध्ये भरली आणि ही सही कशी काय गोडाऊन किपरची या ठिकाणी आली, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सप्लायर याच्यामध्ये भ्रष्टाचार करताय का गोडाऊन किपरच्या माग पाठीमाग, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
नाही, नाही, गोडाऊन किपर समोरच आहे ना, विचारा त्यांना.
नाही, नाही, सप्लायर काय म्हणताय? हे सप्लायर आहे, हे म्हणताय मी सप्लायर आहे. यांचं म्हणणं असं आहे की गोडाऊन किपर गोडाऊनला नव्हते गाडी भरताना, गोडाऊन किपरला गोडाऊन सोडून जाता येत नाही.
सही आली कुठून?
मग सही आली कशी काय इथं? आणि त्यांच्या आदेशाशिवाय गाडी गोडाऊनच्या बाहेर निघत नाही.
मग ते घरी बसून सह्या देतात का परमिटवर?
मग याचा अर्थ काय होतो? शहानिशा 100% होणार, शहानिशा 100% होणार. मार्च महिन्याचा माल तुम्ही जुलै महिन्यामध्ये अकोले सोसायटीला आणताय, ते बी परमिट नसताना फक्त पासवरती आणताय, हे पूर्णपणे खोटं आहे. या पासला किंमत नाही. ज्या वेळेस याला परमिट असेल तेव्हाच किंमत राहते त्याला.
या ठिकाणी पुरवठा अधिकारी साहेब पण आहेत, या ठिकाणी गोडमपाल साहेब पण आहेत. यांचं म्हणणं असं आहे का हा जो 70.25 क्विंटल म्हणजे 140 कट्टे जे आहेत तांदळाचे, APL तांदूळ आहे, हा अकोले सोसायटीला न पाठवता हा त्यांनी खेतेवाडीसाठी दोन गाड्या भरलेल्या आहे. एका गाडीत माल बसला नाही म्हणून दोन गाड्यांमध्ये माल डायव्हर्ट केला त्यांनी आणि तो माल खेतेवाडीला पाठवला. पण सदर सप्लायर जो आहे या सप्लायरनी त्याची एक गाडी अकोले सोसायटीला वळवली आणि अकोले सोसायटीला माल सरकारी गोदामामधून मार्च महिन्यामध्ये आलेला आहे असं शासकीय गोदामामध्ये रजिस्टरला नोंद आहे. साहेब बरोबर आहे?
यांच्याकडे यांचं म्हणणं आहे, आम्हाला माल आलेला
साहेब बरोबर आहे?
याच्याबद्दल मला असं आहे की मला एकदा तपासणी करावी लागेल, त्याच्यानंतर मी
नाही. माझं म्हणणं आहे ना संदीप, माझं म्हणणं आहे हा माल आहे ना खाली करून घ्या आपण.
नाही नाही नाही, मार्च महिन्यामध्ये कोणता?
हा
नाही नाही, तो माल कुठे जात नाही, तो माल 100% खालीच होणार आहे. पण 4 महिने हा माल कुठं होता? पुरवठा अधिकाऱ्यांच्या घरी होता, गोदामपालांच्या घरी होता,
नाही नाही नाही,
नाही नाही
सप्लाय साहेब एक मिनिट, सप्लायरच्या घरी होता का आपल्या
असं नाही, मला ऑफिशियल जोपर्यंत मला तपासणी करता येणार नाही तोपर्यंत मी ऑफिशियल स्टेटमेंट देणार नाही.
नाही नाही, एकच विषय आहे. बोलणार
तपासणी अंती मी तुम्हाला याच्याबद्दल एक अहवाल
सर, पण तुमचं जे रेकॉर्ड आहे सध्याचं अवेलेबल जे आहे, अवेलेबल जे रेकॉर्ड आहे आता सध्या, ही गाडी सुटली गोदाममधून, ही गाडी सुटली, त्याचं रेकॉर्ड तर तुमच्याकडे लगेच अवेलेबल
2 मिनिटं, 2 मिनिटं साहेब. हो साहेब, बरं का अण्णा, आपल्याकडे रेकॉर्ड माल आलेला नाही.
चेक करावं लागेल. म्हणून
असेल ना?
नाही, तुम्ही साहेब चेक केलं गोदाम?
तर मी म्हटलं ना, मला एकदा तपासल्यानंतर
अहो साहेब, आमचं काय म्हणणं आहे,
गोदामला तुम्ही जाऊन आले, तुम्ही मला म्हटले गोदाम
तुम्ही दप्तर घेऊन येणंच आवश्यक होतं.
गोडाऊनला गेलोय मी, परंतु मला इथे चेक करावं लागेल.
गोदामपाल इथेच आहे ना साहेब? सांगा तुम्ही गोदामचं काय
नाही चेक करायचं काय, याला जे
गोदाम तुमच्या समोर आहे, त्यांना
गोदामपाल इथेच आहेत
परमिटच नाही चेक करायचं
उत्तर द्या ना.
ना?
काय राहिलं साहेब, आता
गोदामपाल इथेच आहेत.
परमिट नाहीये, परंतु मला इथे चेक करावं लागेल ना नेमकं कंडिशन काय.
परमिटच नाही.
एक मिनिट, तुम्ही फक्त एवढंच सांगा
उत्तर द्या, त्यांनी बंद का का?
हो अण्णा, तुम्ही इकडे या 2 मिनिटं, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे 2 मिनिटं.
का सदर पुढे येऊन फक्त तुम्ही सचिन एक मिनिट, तुम्ही एक मिनिट थांबा.
हे यांचं आहे ना, आपण हे करू.
साहेब
ही गाडी आलीच नाही इथं.
नाही नाही, दूध का हे दूध का हे
हो ना, म्हणून तर मी म्हटलं मला इथं
नाही नाही,
नाही नाही, तुमच्या गोदाम पालांनी गाडी
2 मिनिटं तुम्ही साहेब,
यांच्या
सोडली का नाही ते पण
एक
अधिकारी त्या ठिकाणी
तुमच्या बरोबर आहे, त्यांनी
हे संदीप 2 मिनिटं ऐका.
सन्माननीय
उत्तर द्यावं ना.
गोदाम ऐका, गोदाम पालचं म्हणणं आहे का मार्च मध्ये मी माल यांना दिलेला आहे, आलं का तुमच्या?
ही गाडी त्यांनी सोडली का नाही सोडली?
त्यांचं म्हणणं काय, तुम्हाला माल दिलेला आहे. तुमचं म्हणणं आहे आम्हाला माल आलेला नाही. तुम्ही सांगा इथं तुमचं
खरं
चेअरमन साहेब या बरं पुढं.
काय म्हणणं आहे, माल आलेला नाही आम्हाला.
हा काही दाखवा
चेअरमन साहेब या, चेअरमन व्हाईस चेअरमन साहेब या पुढे तुम्ही.
ते गोदाम पाल म्हणतात माल आला दिलेला आहे आम्ही.
माल मधल्या
परमिट तुम्ही इथं बोलवा, कसं आम्ही हल्ला नाही बोलवतो परमिट गाडी काही नका तुम्ही बसू गाडी सोडणार नाही.
याला ना बरं का, शहानिशा करा, याला काही नाही, साधा प्रश्न आहे. जर गाडीला परमिट नसेल गाडी बाहेर आली तर ज्यांनी गाडी बाहेर आणली त्याचा गुन्हा दाखल करा.
तू गाडीला बोलून तुम्ही गाडी परमिट बोलवा, ड्रायव्हरला बोलवा, त्या गाडीला परमिट बोलवा तुम्ही.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा.
आम्ही हलणार नाही पण तो त्या
4 महिने हा माल होता कुठं?
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा आमच्या देखील.
गाडीचा परमिट दाखवा आम्हाला. परमिट त्या गाडीला परमिटच नाही, ती गाडी आली कशी इथं?
जर मार्च महिने
कशी गाडी आली परमिट तिथं?
माल चोरी झाली ना याचा, माल चोरी झाली तो गुन्हा दाखल करा तुम्ही.
जाऊ द्या, गाडी चोरीची रावसाहेब. त्या गाडीला परमिट आहे का?
शहानिशा करा. आता कोण इथे बोलायचे तुम्ही इथं
दाखवा असेल तर इथं दाखवा, त्या आम्ही सोडतो गाडी लगेच.
हा बरं, तुमचं म्हणणं आहे ना साहेब खेतेवाडीची गाडी,
तालुक्याचे तुम्ही अधिकारी इथे
मी पंचनामा करून घेतो.
खेतेवाडीची गाडी आहे.
तुमच्यावर काहीच नाही
ऐका ना,
पंचनामा करून घ्या
हो,
तुमचं म्हणणं आहे ना खेतेवाडीची
तुम्ही.
आम्ही तुमच्यावर काहीच म्हणलं नाही.
गाडी आहे, खेतेवाडीचा पासन परमिट दाखवा ना आम्हाला.
तुमच्या कचऱ्यामध्ये येतं का चेअरमन?
आपण आता इथं आम्ही आहे ना.
तुम्ही म्हणलं बसा आम्ही पाप अधिकारी चालणार
अहो अण्णा, तुम्ही एवढं
नाही बरं का,
नाही.
सांगितलं माल आलाय की नाही एवढं सांगितलं, आणि काय बोलायचं?
2-3 सेकंद पंचनामा करून घेतो.
बरं का साहेब, आम्हाला ना खेतेवाडीचा पासन परमिट दाखवा.
या गाडीचा पंचनामा करून या ड्रायव्हरवर आणि संबंधित यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
नाही, खेतेवाडीचा पासन परमिट द्या, लगेच विषय ड्रॉप करू आपण.
मग पुढचं पाहू.
चला द्या खेतेवाडीचा पासन.
घ्या ना परमिट, घ्या इथं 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 इथं
नाही नाही, इथं बोलवा त्यांना.
नाही, आपण तिथं मी पंचनामा करून घेतो तोपर्यंत.
नाही नाही रावसाहेब, इथं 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 नाही नाही
नाही नाही, खेतेवाडीचा पासन परमिट
काय घेणार
इथं बस, इथं बस, इथं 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 इथं
तुम्ही इथेच बसा, मला पंचनामा करावा
बोलू आपण
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.